हवा सोडून दिली असेल बहुतेक. ही ही ह्यात प्रॉब्लेम होऊ शकतो. आकडा ह्याला आकडणच म्हणते सुजया, जमिनीवर राहायचं. चकुल्या काय असले चकुल्या.
पाहुण्याला असं साधा आवडतं.
आणि त्याला चकोल्याला दुसरं नाव आहे वरणफळ.
हा मग आहे. होय का? निघाले ती पिल्ल आपली चालवली ती ती दोन. या परत इकडे कवा बाबा आला येईल.
हो येतो हो.
मी आधी मध्ये चक्कर मारतो हे तर सर्वे करायला यायचंय जरा.
चालतंय चालतंय.
वेब सिरीज चालू करायची लवकर.
केलंय आम्ही बी.
बघताय म्हणायचं. तुम्ही कुठलं काय म्हणता? काय नाही आलो गॅस टाकायला. नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि म्हणलं चला आता आज दिवसभरात असं झालंय विषय की दिवसभराचा अख्खाच व्हिडिओ आहे आता सकाळपासून संध्याकाळपर्यंतचा. आणि शर्ट काय कसं काय दिसतोय मित्रमैत्रिणींना सांगा, चांगला दिसतोय का? आणि काय झालंय माहितीये का, गाडीचा झालाय घोटाळा काल रात्री. काल तुम्ही बघितलं दीपक रावून मी गेलो होतो. मॅटर असा झालाय की त्या गाडीत घुसली होती उंदरं, उंदरं घुसली होती. दोन तीन दिवस उंदरं होती, बंद पडायची बरं का गाडी, अशी दोन तीन वेळा बंद पडली होती. मी म्हणायचो बंद का पडती काय कळा ना. नेमका आता प्रॉब्लेम काय झालाय, मॅटर काय झालाय का बॅटरी उतारली. पण तिथं सोडून आलो रात्री. ती संध्याचा एक जोडीदार भेटला, त्यांनी मग आपल्याला यायला गाडी दिली नेमकी. आता ती चाललोय आम्ही, निघालोय. नेमकं काय झालंय तुम्हाला दावतो सगळं. आणि संपूर्ण व्हिडिओ हा दिवसभराचा मित्रमैत्रिणींनो, त्याच्यामुळे लाईक इसरून जाताय, लाईक करा. आणि नवीन कोण आलाय चॅनलवर, बरीच जण आलाय पण सबस्क्राईब, हा सबस्क्राईब करा.
काय चाललाय
होय अन्य
मग एक हा एक मग काय करा, त्या स्कूटीची तीन नट आणा ते पुढच्या रस्त्यात त्याला ते असतात का?
पडली होय नट, कुठली नट पडल्यात अन्य?
हो का, ही अशी अशी नट आहेत का?
कुठली?
तशी हो का हितली पडली. हो का हिकड.
बर बर आणू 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 आणू. काय म्हणते रेश्मा? थांब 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 थांब, थिर राहा थिर राहा. काय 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 म्हणते काय
मला उरकू एवढं एवढं झाडून काढून मला कपडे धुवायचेत व.
असं आहे का? बर, एवढं झाडून तिला कपडे धुवायचे तिथे.
हम्म. कपडे जास्त आहेत ना आज वाईट.
बर बर, तिच्या मागे लय काम आहे मित्रांनो. मिस
नाही, दोन दिवस झालं झालं ना, एवढं झाडून काढावं म्हणलं.
बर बर बर
काल पण नाही झाडलं, काल तिकडे रानात गेल्यामुळं.
बर बर. असं आईचं चाललं चपात्या.
चपात्या करायच्या का बाई, चकुल्या करावं म्हणलं खात्यानं संध्याकाळ दुपारनं थोडं चपात्या झाल्या
हम्म चकोल्या कशाला चकोल्या?
आम्हाला आवडते.
बर का. काय अनुष्का काय करतोय पप्पा?
आंघोळ.
आता शिक झाली नाही?
तुम्ही पण आता शिकेल.
अरे मग उरकून रेडी का आवाज? काय म्हणते नेने, काय म्हणती? उरकलं, जेवायचं नाही काय?
मला वाटलं इतके लवकर.
हम्म तुला वाटलं होय इतक्या लवकर. बर जेवतो की जेवायचं आता. वांग रातचं काय मटकी मस्त मध्ये जेवायचं, गरम गरम खाऊ वाटतं, नाही परत नाही खाऊ वाटत असं. या जेवण करायला मटकीन चपाती मस्त मस्त झालं जेवण बिवण मस्त मध्ये खटाखट टकाटक मध्ये. संध्याचं उरकले का काय बघतो बरं. संध्याच्या दोस्तांनी गाडी दिली रात्री, म्हणून मी बसलाय आमचं माघारायचं नाही इथनं गाडी बोलवा लागली असती परत नाही. तिथंच रात अकरा वाजल्या दमलू गाडीला ढोकलून ढोकलून, पण रात्री काय चालू व्हाय ना. त्याचं बक्कीचं कसं चाललंय बघा, हेडीव काढायचं चाललंय.
तुझंच उरकलंय का बघायला आलोय आम्ही.
मी उरकून बसलो कपडे घालून.
होय चिवू चिवी चिवी काय नखरे करते चिवी. <laughs> उरकले का?
अरे चल का उरकलंय का म्हणलं का काय सांगू तुला.
बघ की बघा कशी पुसून बिसून घेते फ्रीज. काय त्याला पुसते का कलर घालावशील तू पुसून पुसून.
पुसावं लागतं तिकडे आणली यांच्यात गॅसची.
हम्म. ही तर जुनीच आहे,
<laughs> म्हणा की कुठून आणले जुन्या बाजारात.
कुठनं तरी आणली असेल, कोणतरी दिली असेल.
हो बघा ह्यांना काय वाटतं सारखं, ह्यांना वाटतं ही लय गरीब आहे.
आ मग कुठलं पैसे तुमच्याकडं?
कुठलं पैसे तर आमच्याकडं, आम्ही काय काम करतो का?
एवढे पैसे कुठनं आणताय? फ्रीजन शॉपान फिटिंगचं सामान, पप्पा कमावतोय काय पैसे? आणि मग ते गाडीलाच काय मरते व्हायला का सांगते नीट करायला गाडी.
नाही.
ती गाडी नीट कर, चल न्यायची का वडी तिला?
गाडी का नीट करायला हो?
हे तर ने लाकडीत, चल मी सांगतो.
तिला दहा हजार
नाही एवढं जात दहा हजार. आणि मग जाऊन दे की तिला नीट तर करावं लागेल ना.
पैसे नाही तेवढे. तू इथं मग पैसे कॅश दे.
अरे मला काय माझी काय गरज चालली? हे तर मी झालंय कर्ज बाजारी किती, मलाच हे तर नको नको झालंय, तोडून खायचं केलंय. तुला दहा कुठनं देऊ? होय अनुष्का, त्या एक कुत्री न्यायला यायच्यात ना, त्यांना आल्यावर म्हणावं काय दोघं जण असते, जेवा बिवायचं असलं तर जेवण करावं. हा येतील, निघाले तिथे वाढू झालं, दहीवडीहून येते ती सकाळीच निघाले. बघू मी बी नाही हं. या येतोय म्हणावं, गाडीचा गोठा झालाय रात्री तिथे लावून आलाय, इथे आणाय गेलाय, चालू झाली तर लगेच येणार आहे. हा आमचं होईल फोनवर बोलणं, पण चार कुत्रे आहेत त्यातलं दोन दे त्यांना. चला आता निघालोय, दीपकराव आलाय, संध्या रेडी, माझीच वाट बघत बसले तिथे. मी बी जेवलो बिवलो पट्ट्या, म्हणजे कसं असतं जेवण केलं म्हणजे बिनकाळजी सकाळ. काळा शर्ट नाही चांगला दिसत काळ्या माणसाला, आहे का नाही? काळा आहे ना मी, त्याच्यामुळे ती जरा जास्तच असं त्याला. रात्री संध्याचा दोस्त अचानक देवासारखाच भेटलाय आम्हाला. काय सांगायचंय तुम्हाला मित्र मैत्र.
अरे अरे माझा दोस्त छपरी नसतात.
आणि वळून आला, त्यांनी दुकानावर नेलं, म्हणलं गाडी हिथंच लावा, तिकडं सोडलं, गाडी घेऊन जा म्हणलं, आम्हाला गाडी दिली बिचारे.
हा हा, मग मित्र कसा आहे आपला? हा मग तुला का मी हिरं पाळतो हिरं.
हा हा हिर हिर त्यांनी गाडीवरूनच ओळखलं होतं.
हा हा मग हा
काय काय संध्या आकडायला लागला, थोडं कौतुक केलं की
हा का
मग काय आकडाय, ह्याला आकडणंच म्हणते संध्या, जमिनीवर राहायचं.
तुला का माझा दोस्त फिरून आला तुम्हाला बघितलं तुम्ही गाडीचा मोरचं बोनेट उचललेलं.
अरे आम्ही किमतीची माणसं होतो म्हणून ते आला.
हा
मग तुझे असे किती जोडीदार आहे ते, मग त्यांच्या पैसे जातो का वळून जोडीदार तुला?
जातो की कुणापाशी जातो. हा
काय
अरे माझा जोडीदार कुणापाशी जातो. हा हा त्याला काय असतं का?
हा
तुझा जोडीदार हिरा आपला तर आम्ही कोहिनूर हिरे ना, त्याच्यामुळे ते वळून आला.
हा
त्यालाच माहिती ही हिर आहे ते हिर. बघू आता कसं कसं गणित होते, पण गाडी नीट होती का नाही काय महत्वाचं.
बारामती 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 पालखी महामार्ग आहे, जुना पालखी महा बघा, रिल्टार बघा कसं चाललंय. हा फोटो काढते ते ती मस्त मस्त, एकच नंबर.
कुठं लावलं
हम्म. कोण काम करतंय का संध्या तूच?
नाही
हा
माझं काम इथं पाठीमागे बंगल्यावर काम
कुठं? ओयो पंक्चर केली कोणतरी. हा आता तर कमालच झाली गाड्या,
मालकाने
हवा सोडून दिली असेल बहुतेक.
कुत्रं मुतून गेलंय.
कुत्रे मुतून रे, कुत्र्याच नाही. आ
बॅटरी आहे गाडीची.
ही ही ह्यात प्रॉब्लेम होऊ शकतो, हे खोलावं लागल. त्याने आवळलंय बरं का हे.
मी काय निघून करतोय?
कुठलं ते पाणी हे जाय रे. कुठे गेली बिल्डिंगवाले? कोण आहेत काय बघा ना, किती कपटी लोक आहेत. शंभर टक्के रात्री पंक्चर नव्हती राव गाडी, चालू होत नव्हती. पण पंक्चरीचा काही संबंध आहे मित्रांनो? बघा ना, म्हणजे जाग्यावरच टायर बसलाय, विचार करा. आता ते समजा बॅटरी आमच्याकडून असं वाटतंय की ही लाईटी जी मी टाकल्यात का हो का, ह्या हे एक्स्ट्रा लाईटी बसवल्या तिथे फोकस जास्त पडायसाठी, ह्याचा वरल्याचा लाईटीचा कमी उजेड होता म्हणून मी हे बसवलंय. ह्याचं बटन कधी कधी काय होतंय चुकून बंद करायचं राहतंय, मग बंद करायचं राहिले बॅटरी उतरू बी शकते ना, खटखट करतंय फक्त, मग बॅटरी उतरू बी शकते ना. पंक्चर केली पण कोणतरी, अशी मनाने नाही होणार किंवा हवा सोडून दिली मला वाटतं. आईला इसरूनच गेलो विलॉग काढायचा. काय झालं, बॅटरी उतरली होती, त्यांनी बॅटरी आणली, दोन पानं लावलं की लगेच चालू झाली. बॅटरीच उतरली होती. काय झालं, त्या लाईटीत चालू राहिल्या होत्या, काच सुद्धा वर खाली होत नव्हती जास्त, त्याच्यामुळे बॅटरीच बहुतेक उतरली. नाही तर गाडी शक्यतो करून कसं आहे प्रॉब्लेम काय देणारी नाही गाडी, इंजिन एकदम खटाखट टकाटक मध्ये, गाडी एकदम कंडाळा, तसं काही टेन्शन नाही, असा विषय आहे. लगेच चालू झाले.
काय झालंय, तिथं आणली नशीब तिथं बंद पडली होती आणि पंक्चर इथं का इथंच होतं जवळच समोरच. पण काय झालंय, पंक्चरच नाही, पंक्चर नाहीये. किसीने हवा छोड दिया. जाऊ दे मरून दे आता, काय अवघडच आहे हा. झालंय आता, पण चार्जिंग का होती काय ना काय नाही, किरकोळ काम आहे झालं, अवघडच आहे. बॅटरी तर कळ नाही, रात्री लाईट चालू ठेवली लका कशाल.
लाईटीत गाडी उभा होती त्याच्यामुळे लाईट चालू
हा ते आमचा मित्र आहे धनू पडेल, त्याच्याकडे जातो नेमका काय करतोय काय कळा नाही इथं. अरे धनू काय करतोय लका तू? रस पे रस नको, काय करतोय तू?
काय नाही आलोय फिरायला आपल्या इकडं पेट्रोल टाकायला.
मी म्हणलं काय रसाचं टाकलं काय?
नाही रसा टाकलाय मी आपलं तिकडं पालखी मार्गाला.
कुठं टाकलंय
हो, संत तुकाराम पालखी महामार्ग खटपळवर.
असं आहे का? बरं बरं. हे हे काय जोडीदाराचं आहे काय?
ये मग आपल्या हा हो.
मग तुम्ही कुठलं?
मी वालचंद्र.
वालचंदनगरचं. बघा तिकडून व्यवसाय करा इकडं. बरं आहे, तुम्ही आमच्या तर
त्यांना त्यांना माहित नव्हतं रसातलं, म्हणून त्यांना दाखवलं कसं काय काढायचं काय करायचं.
असं आयडिया केली होय. चला आता काय झालंय मॅटर, घरी लय माणसं आले तिथे, काका आले तिथे पुण्याहून. होय घरी बी हा काका आले ते पुण्याहून, परत ही आले कोण कुत्र न्यायला दैव दहीगाववरून आले ते दो दोघ जण कुत्र न्या.
का आले तुम्ही? का आले? कुठं नाही आला.
लय माणसं आलेत घरी. बरं झालं गाडी चालू झाली, लय ताण दिला नाही देवा मला,
नाही चार्जिंगचाच प्रॉब्लेम होता, मी रात्री नाही म्हणलं तुम्हाला.
नाही तर म्हणलं काय कुटाणा होतोय का काय. हा
मग काय.
गॅस टाकला आपलं दोस्त होतो.
तू मोबाईलवर.
अरे वा thank you.
आम्ही बघतो, लाईक केलंय आम्ही बी.
हा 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 मग कात्रज करमाळा तालुका.
बघताय म्हणायचं तुम्ही कुठलं? हा कर्मा तिकडलं होय.
हा जोड असता तुम्ही सारखे जोड.
हो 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 जोडीने बरोबर.
मिसेस आहे ना, बारके पोर.
पण तुमच्या काल्यावर म्हणून मी सारखा बघतो मोबाईलवर.
हा हा काय म्हणता? काय नाही आलं गॅस टाकायला. ही दोस्त आहेत आपलं, व्हिडिओ बघतात, हिथं असते गॅस सीएनजी होय ना.
मी रुपये बघतो युट्यूबला. जोड चांगलं सारखं असतं खुश मध्ये.
हा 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 नमस्ते, काय म्हणता?
नवरा बायको ते दोघं आहे का ना, बारकी पोर.
तुमचं आडनाव काय म्हणलं?
शिंदे शिंदे, आम्ही शिंदे. काय नाही आलो होतो सीएनजी भरायला निघाले. चला अ चला धन्यवाद, चला. होय ब आता बंद जरी हा दीपकराव चाललाय आता, जाणार आहे आज कुठे इंदापूरला.
हम्म एकदा चालू झाली का नाही पाच दहा मिनिटात बॅटरी चार्जिंग होती. हा इंदापूरला कार्यक्रम आहे बारसे बाचीचा.
काय आहे इंदापूरला? हम्म. हा पण काय नाही टेन्शन, हवा भरली आता चालू झाली, बॅटरी चार्जिंग बी झाली, गॅस बी फुल केलाय.
केलं.
आता काय टेन्शनच नाही, आता निवांतच होय दोन चार दिवस.
हम्म आता किती हिंडत दोन तीन दिवस.
हा आता डायरेक्ट घरी चाललोय. मुक्ताई टेक्स्टाईल इथं कपडे लय स्वस्त मिळतात बरं का मित्रांनो. आपण लय वेळा गेलात घेतल्यात, आता गेलो असतो बरं का, पण गडबड आहे, घरी माणसं येऊन थांबल्यात. कपडे लय खटाखट मध्ये, म्हणजे नादच करायचा नाही. ह्या पंपाच्या समोरच आहे एच पीच्या संघाचा पंप आहे, त्याच्या पुढेच महालक्ष्मी टेक्स्टाईल. एकदा अवश्य भेट द्या आणि क्वालिटीचे कपडे दे. नाही काय टेन्शन, बंद बिंद काय पडली नाही. डायरेक्ट आता घरी आलोय. का बघा धरते इथं आमच्यावर फोकस धरलाय तिथं.
हो,
काका काका आले तर इथं. राम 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 राम.
तास झालं राव इथे येऊन बसलोय राव मी. हा
असं असं झालंय का?
मग काय काय नाही काय नाही, निवांत निवांत निवांत.
काय म्हणता? निवांत गावली का?
ती कुत्रा आहे ना,
चाललंय आता जेवायचं म्हणलं, टायमिंग झालाय होय.
हो, काय नाही, बसलोय, आलोय जेवायला.
काय म्हणता काका? हा निवांत.
जेवाय आल्यात पुण्याहून.
जेवायला आलोय पुण्यावरून.
हा
मग काय मग काय माझं तवा दुसरं, बरोबर का नाही?
हा बरोबर आहे.
पुण्याहून जेवायचं होतं त्यांना, बेसन भाकरी म्हणून आलत.
कसं होतं बा? नाही नाही, काय झालं सांग का? आज ती काहीतरी आहे ना तसलं व्हॅलेंटाईन डेज काय ती.
काय माहिती बाया.
ती बारा तारखेला झालं ना.
नाही, आज असतं चौदा तारखेला. मग ती लोकांनी लोक प्रेमाच्या व्यक्तीला भेटायला जातात ना, मग मी प्रेमाच्या व्यक्तीला भेटायला आलोय.
ओ कुठं? हा.
असं आहे होय. मला ह्यातलं काय कळत.
खरंच
आया खरं सांगू का दाजी, व्हॅलेंटाईन डे अख्ख्या एकतीस वर्षात अजून कवा साजराच केला नाही.
गुलाब डे बी केला नाही, काय माहितीच नाही.
गुलाबाची फुलं आहेत की करू घ्या आता आपण साजरं.
आणि ही बनकर पाहुणा इथं मित्रांनो, अं, दहीगाव. हा दहीगावच इथं मित्रांनो आले तर इथे. काय म्हणता मग?
बोला की.
काय म्हणता सरपंच इथं? हा हा माझी सरपंच इथं आले ते बघा.
हा, माझी सरपंच.
मस्त मध्ये काय आता जेवण करायचं म्हणलं.
पहिले दोन फोडी आहेत.
मग घ्या की अजून काहीतरी. कांदा घ्या, लि- हे, टमाटा आहे.
हम्म.
हम्म घ्या घ्या, लाजू नका पाहुणं, लाजू नका. हा अश्विनी आली आहे बुक्कुळा.
त्यांना दिघ चकुल्या तिकडं दोघाला.
चकुल्या काय असले चकुल्या.
पाहुण्याला असं साधा आवडत.
आणि त्याला चकोल्याला दुसरं नाव आहे वरणफुल.
हा मग आहे. होय का?
तुम्ही हे खाऊन बघा म्हणल्यावर थोड्या तरी बघायच्या.
नाही त्यांना नाही आवडत आहे.
नाही सगळ्यांना करणं.
नाही ना बघायच्या.
बर खात्याला थांब शेवट
खाणार खाणार, मी पाचलाच घेऊन जातो.
पात्र नाही मिळायचं.
चाललंय सगळ्यांचे जेवण चालले तिथे आता.
आम्ही काय तुम्हाला पात्र नाही केलंय होय.
आता निघाले ती ती पिल्ल आपली चालवले ती ती दोन. थांब लय जण येऊ नका. पिशवी आहे का पिशवी?
हा हाय.
ताईन दादा आले ती ती नेहिला दही दहीगाववरनं मित्रांनो आले ती ती.
नाही का?
त्यांचे व्हिडिओ बघून आलोय आम्ही.
होय का? बघा त्यांनी व्हिडिओ पाहिला, मला सकाळी त्यांनी फोन केला.
तुमचा व्हिडिओ चांगला असते तर आम्ही जास्त लाईक करतो, प्रत्येक व्हिडिओला करतो आम्ही.
होय ना, बघता ना?
हो हो, बघ.
हा आता काय झालं, हा का ते दिवशी नेली दोन नेली, ही ह्यांनी दोन चालवल्यात, चार तर गेली.
हम्म.
तर ती कशी बसल्या ती ग, ती कशी बसल्या ती ग.
अजून मला वाटतं चार राहिलेत कुत्र आणि बाकीचे आता कुत्रे आहेत. पण असं द्या चालले ते, ती मस्त आहे ते. आणि काय म्हणता बाकी काय विशेष मग?
काय नाही, आता आलो कुत्रे न्यायसाठी फोन करून.
तुमच्याकडेच काय.
बघताय म्हणायचं हिडिओ. हा
हो बघते.
हो हो, बघतो
हा बघा कुठनं आले ती, दहीगाव कुठे?
प्रत्येक व्हिडिओ तुमचा दररोज बघणार आम्ही, बघतो.
हा बघा
तरी नाही गेला तुम्ही.
बाबा
हम्म, बरं राहून दे आता. ते ब- भरले भरले दिसत.
काय नसतं लाईटीच नाही घरी. चला की.
हॅलो,
बरं जाता आता जावा फक्त डोकून.
चला की अश्विनी.
ए तासभर लागेल अजून.
असं नाही. चालले तिथे आता. या परत इकडे कवा बाबा आला तर या.
हो येतो येतो हो.
हा चालतंय. असं नाही गेली ती बी पाहुणी गेली.
हा
भरपूर वेळ आमच्या गप्पा चप्पा झाल्या.
मस्त.
होय बसलोय.
हो झालं ना, त्यांनी दोन दोन कुत्री नेली, सगळ्यात महत्वाची गोष्ट.
हा दोन कुत्र्याची पिल्ले नेली.
आणि ते मोठी माणसं होती तरी ते आले, यांचा व्हिडिओ बघून ते दोन कुत्री घेऊन गेली.
हो
त्यांना बरं वाटलं, जेवण बिवण चकाचक मस्तपैकी.
हम्म आज ते हम्म, आणखी झालंय आता राहिले दोन चार.
बस असं घरच्या घर गेली आपली.
आता बघू दोघ जण अजून येतो म्हणल्यात, तेवढीच कमी होते.
हम्म.
जवळजवळ चौदा होती त्यातली आता सहा गेली म्हणलं तरी पाच सहा तेवढीच परत हम्म, जातील हळूहळू.
हो ते तर आहेच की, चौदा होती, आठ राहिली म्हणायचं अजून. जाते जाते.
थांबा म्हणतो ह्यांना तर काय थांबा नाहीत.
नाही आता कसं झालं माहिती आहे का, मी आपली काढली होती सुट्टी, म्हटलं चला आज व्हॅलेंटाईन डे दिवस, प्रेमाचा दिवस, चला आपल्या प्रेमाच्या माणसांना भेटून यावं.
हा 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 हा
बाकी काय नाही, आलो मस्तपैकी जेवण बिवण केलं, एक जॉब काढली. आता दीपक दादांनी त्यांनी पिरूची एक पिशवी आणून दिले, तेवढी पिशवी घ्यायची आणि उचलायचं आणि आपलं निघायचं पुणे.
हा आता म्हणजे चल म्हणतात कामावर जायचं, आज सुट्टी होती ना त्याच्यामुळं आलो होतं.
आहे का नाही मस्तपैकी कुठं. हो
मग काय. आणि हाय त्यांचा व्हिडिओ असतात नीता झुरंगे चॅनलवरती. नवीन कोण असेल तर सबस्क्राईब नक्कीच करून बघा.
हो असं
असते तर पुण्याला राहिला इथं. जु- हा जुन्या सगळ्यांना माहिती, ज्यांनी वेब सिरीज पाहिली आपलं कसं जसं आहे तसं त्यांचा त्याच्यात रोल होता.
आपल्या रोज म्हणजे <laughs> जसं आहे तसं.
साडूभाऊ होतं आमचं.
हो हो <laughs>
असं ते आता निघाले तर इथं तर चार वाजल्यात.
हो पावणे चार वाजले.
हम्म.
जाईल, तीन तास लागतात हळूहळू आपलं one two one two one two करत, आहे का नाही.
हो हो हळू हळू मग काय. पाहुणे निघाल्या तर इथं पाहुणे आली बिन चालली बी. होय.
हो, हो, हो.
हम्म. परत कधी आता?
परत होय, हम्म, परत येऊ की पुढच्या दहा तारखेला.
हम्म. बर येईल मी आधी मध्ये चक्कर मारतो, येईन एका दिवशी येतो.
चालतंय चालतंय चालतंय, मी चालतंय पुण्याला आल्या या, नाही तर मग आता मग दहा तारखेला
येणार आहे पुण्याला, ते येतो सर्वे करा यायचंय जरा. वेब सिरीज चालू करायची लवकर करू की चालू.
चालतंय चालतंय. कधी
आता चाललंय प्लॅनिंग महिन्याभरात.
चालतंय चालतंय, करा की उलट चांगलं
काय झालंय ते पालखीच्या आधी थोडं दोन एक महिने करावं लागेल कमीत कमी, कारण विषय असा की ते पालखीचा दावायचा विषय बराच लय हाय.
हो, करा की मग. हम्म. चालतंय चालतंय, ओके, करा चालू.
बरं ओके जाऊन द्या मग. हळू हळू जाऊन पोचल्यावर फोन करा.
हो हो हो
हं, काय अडचण आली गाडीला ते मध्ये पंक्चर काय मला फोन कर, काय अडचण बिडचण.
हां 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 चालतंय, ओके.
हा ओके.
चला मावशी, हो बाय, चला.
ओ फोन लागतंय. गेलं पाहुणं.
ये त्यांना चांगलं आपलं.
हं. काय म्हणते बकवा,
काय म्हणून आता बसली होती कोणाचं आपलं फोन स्विच ऑफ झालाय.
तिला लाईट गेली ती कर्मा नाही. हम्म.
काय करायचं, लाईटच नाही.
हा, ओके ओके. आईचं चाललंय
डाळ नीट करती.
दा बरोबर. कशाला करते काय धंदा
तुरीची ही.
बर. सहा वाजल्यात मस्त मधी. काय रे म्हणतो पिल्ल्यांनो, काय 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 रे म्हणतात पिल्ली, काय काय रे पिल्ल्यांनो, काय रे काय रे काय रे? खाय आधी म्हणतात, खाय आधी. चल, त्यांना खाया द्यावं लागते ना आता, त्यांचं मुखाचं टायमिंग झालाय. पायात ठिसकू नका, मागच मागच आली बाबा. काय सांगायचं असं द्या. रेसमाचं काहीतरी चाललंय तिकडे गुरांचं. तो का तिथं पत्र्याच्या आड तिथं दिसली का? हा, शेण काढायचं चाललंय, शेण. काय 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 हा इकडे येते.
अन्न झोपलाय ना, अन्न काय करा.
काय काय करते? झाडून करते.
काय काय?
काय करतो म्हणलं, मोबाईल बघतोय का काय? हा, तुला शर्ट आणले ते त्यांनी.
पण दाखवला.
हा, मग येणी काय करते? हा, काय करते म्हण?
काय नाही, दप्तर बघ आवडते.
दप्तरावरती. बर, नेणे आली शाळेत ना कवाच. होय नेणे. अंधार पडला आता मस्त मध्ये. अंधार म्हणजे लय अंधार पडला. किती वाजलेत नेणे? का लपती? किती वाजले बघ बरं मोबाईल मध्ये. लपाय काय झाली एवढं? आठ
सात छप्पन्न.
सात छप्पन. बर, नाही नाही, तपला पोट लावलाय कसा? काय म्हणते?
त्या वॉलपेपर फोटो लावलाय की तुमचा, मग माझा पण पाहिजे की.
हा, माझा इकडे स्वयंपाक
काय झालं?
ए पोरे,
चाललाय परत.
बाबा म्हणतात की तिचा वॉलपेपरवर फोटो लावलाय.
अन्य कुठे गेला? आणि जेवला का?
हे जेव्हा भेंडी खाया.
अण्णा नाही जेवला. बाबा जेवायला या.
मगा भेंडी केली
आज काय भेंडी केली?
हो.
आणि ज्ञानू जेरवाल्याला ती माझं द्या पा वीस रुपये जेर घे आता.
बरं.
भेंडी केली संध्याकाळचं.
कोणता ना?
हा, जेवा.
हे काय भेंडी मस्त मध्ये.
रोख दिल्या ते.
चुलीवर स्वयंपाक.
बटाटा उलसक बांडी उलसक.
ज्ञानू
काय करते? भाकरी
तांबे घे.
मस्त मध्ये.
कुठे? हो, वीस रुपये तू काही करते.
त्यांचं चाललंय काहीतरी.
जेर आणून ठेवलाय.
चला, ह्या गोष्टी मग हे व्हिडिओ इथंच थांबवतो. जरा जास्तच मोठा झाला काय बरं काय माहित नाही बरं का. आता शेवटपर्यंत कोण्या बघितला कोण्या बघितला कोण्या नाही, असू द्या. जास्त धावण्याचा प्रयत्न केला, मग दिवसभराचं धावायचं म्हणलं ना तर असं तरी लय शॉर्टकटमध्ये धावण्याचा प्रयत्न केला मित्रमैत्रिणीनं. असू द्या, मला वाटतं आवडलंच असेल नक्कीच असं शॉर्टकटमध्ये. असंच रोज टाकेन दिवसभराचं, चालतंय. चला ओके, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, काय म्हणणं आहे तुमचं. Bye bye.